श्री मानकेश्वरी इव्हेंट्स, रमेश किसन गिरे यांचे लग्न समारंभांसाठी उत्कृष्ट इव्हेंट मॅनेजमेंट.
Demo audio. Demo audio.
श्री मानकेश्वरी इव्हेंट्स. शुभ कार्य तुमचे, सहकार्य आमचे.
Demo audio.
आठवणीत कोरला जावा अशा शाही विवाह सोहळ्यासाठी Baahubali entry रथ, बदाम क्राऊन एंट्री रथ, पद्मावती एंट्री रथ, शाही एंट्री, परिमावळा ग्रुप, सुहासिनी, फॅन्सी Akshara, Doll, dancer मुली, ऑर्केस्ट्रा, कोल्ड फायर, mice, सर्व प्रकारचे डेकोरेशन आणि भरपूर काही.
Demo audio. Demo audio. Demo audio. Demo audio.
तुमच्या विवाह सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी सर्व काही एकाच ठिकाणी योग्य दरात मिळेल.
Demo audio. Demo audio.
एक वेळ नक्कीच अनुभवा श्री मानकेश्वरी इव्हेंट्स, रमेश किसन गिरे.
Demo audio.
संपर्क त्र्याण्णव शून्य नऊ एकोणनव्वद सत्याहत्तर एकोणऐंशी व शेखर रमेश गिरे त्र्याहत्तर पन्नास सहासष्ट बारा पासष्ट.
Demo audio. Demo audio.